सेलू शहरातील बसस्थानकावरील बैठक व्यवस्था आणि फलाटावरील धूळ आणि चिखलाच्या समस्या वाढत असतानाच बसस्थानक परिसरात फलाटावरील दोन वेगवेगळ्या टप्प्यात सिमेंटकरणाचे काम करण्यात येऊन हे काम अंतिम टप्प्यात आहे. गुत्तेदाराने एकाच वेळी दोन्ही टप्पे हाती न घेता प्रवाशांना त्रास होणार नाही आणि कामही करता येईल या पद्धतीने केले आहे. सेलू बसस्थानकाची भव्य इमारत ही पूर्व पश्चिम बाजूस असून दक्षिण उत्तर असे दोन भागात सिमेंटकरणाचे काम करण्यात आले आहे. पहिल्या भागाचे सिमेंटकरणाचे काम पूर्ण होताच दुसऱ्या भागाचे सिमेंटकरणाचे काम करताना येणाऱ्या बसेस आणि प्रवाशांना या कामामुळे त्रास झाला नाही. आता हे काम अंतिम टप्प्यात असून शनिवार 15 जूनपर्यंत संपूर्ण फलाटावरील सिमेंटकरणाचे काम पूर्ण होऊन प्रवाशांच्या सेवेत खुले करण्यात येईल. दरम्यान सेलू बसस्थानकावरून 160 बसफेऱ्या दिवसाभरात सुरू असून बसस्थानकावर प्रवाशांना बसण्यासाठी आसन व्यवस्था नसल्याने प्रवाशाची मोठी गैरसोय होत आहे. त्याकडे देखील लक्ष देण्याची गरज आहे.